जळगावच्या पाचोरा शहराला जोडणारा प्रमुख भुयारी मार्ग पाण्याखाली गेल्यामुळे शहरातील नागरिकांचा अंतर्गत संपर्क पूर्णपणे तुटला आहे. सततच्या पावसामुळे या मार्गात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून गेल्या 2 दिवसापासून हा मार्ग बंद झाला असून यामुळे शाळा, कॉलेज तसेच नोकरीवर जाणाऱ्या चाकरमान्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असून अनेकांनी याबाबत तक्रारी केल्या. प्रशासनाने भुयारी मार्गातील पाणी उपसण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले असून आज रात्रीपर्यंत मार्ग वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता यावेळी वर्तवण्यात येत आहे. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता ही माहिती प्राप्त झाली आहे. या संदर्भात नगरपालिका कर्मचारी संजय बागुल व नागरिक आनंद दायमा नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
पाणी भरलेले भुयारी मार्गावर.
पाणी भरायला ज्या रस्ता नाही तिकडून फिरून जायला पडतं.
जाय बरं. हां हां हां.
वेळ होतो मला कामाला जायला.
असं आहे.
हां.
बरं, 2 दिवस झाले बंद आहे.
हां.
काय मागणी पालिका प्रशासनाकडे आपली?
काय करायला पाहिजे लवकर भाऊ. काय बोलणार याच्यापुढे?
काय नाव आपलं?
किशोर लालचंद चव्हाण, कृष्णापुरी.
किशोर. दादा, काय सांगाल, या भुयारी मार्गामध्ये 2 दिवसापासून पाणी साचलेलं आहे. नगरपालिका प्रशासन कुठपर्यंत हे पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहे?
नगरपालिका प्रशासन युद्ध पातळीवर हे पाणी बाहेर करण्याचा आज संध्याकाळपर्यंत प्रयत्न करणार आहे.
हं, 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 हं. आता कशा पद्धतीने पाणीचा उपसा सुरू आहे आपला?
आता आपले 3 मोटरी चालू आहे तिथे, त्या मोटारी आणखी 2 मोटरी लावतो आपण आता लगेच आणि खाली करून टाकू.
हां हां. हं, हं.
आज संध्याकाळपर्यंत हा रस्ता चालू होऊन जाईल सर.
बरोबर.
हो.
आता म्हणजे 24 तासापासून हे पाणी उपसाचं काम सुरू आहे का?
आपण रात्री बसलो होतो, पण पुन्हा वापस पाऊस झाल्यामुळे पुन्हा भुयारी भरलं ते.
हं, हं.
रात्री पाणी कमी झालं होतं, पण पाऊस पडल्यामुळे जास्त भरलं गेल्यामुळे आपण संध्याकाळपर्यंत खाली करून टाकू.
आपलं नाव?
संजय बागुल,
आपण म्हणजे नगरपालिकेचे?
नगरपालिका कर्मचारी.